नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण अगदी हॉटेल स्टाईलनी पनीर मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी फॉलो करायची आहे, मग बघा घरातले कसे मिटक्या मारत खाता की नाही. चला तर मग पटकन सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला टोमॅटो बॉईल करायला घ्यायचे आहेत. टोमॅटोला अशा बघा चिरा टाकून घ्यायचे आहेत. मी दाखवते दाखवते बघा, अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटोला चिरा मारून घ्यायचे आहेत आणि नंतर हे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. इथे छोट्या साईजचे तीन टमाटर घेतलेत मी, त्यांना सगळ्यांना अशा चिरा मारून आपल्याला हे बॉईल करून घ्यायचे. आता हे बॉईल आपल्याला कितपत करायचे, बॉईल करून यांचे साल आहे ना ते असे लूज पडतील तोपर्यंत आपल्याला हे बॉईल करून घ्यायचे. आता टोमॅटो बॉईल होत आहे तोपर्यंत आपण कांदा चिरून घेऊया. इथे मी पाच कांदे छोट्या साईजचे घेतलेत, त्याचे मस्त आपल्याला स्लाईस करून घ्यायचे. इथे टोमॅटो बघा त्याचे साल असे लूज पडायला लागलेत, म्हणजे आपले टोमॅटो बॉईल करून झालेले आहेत. आता इकडे मी पॅन गरम केलं आहे, त्यात मो-, दोन मोठे चमचे तेल टाकलं आहे. तेल तापलं की आपल्याला जो कांदा आपण कापून घेतला आहे तो याच्यात टाकायचा आहे आणि छान भाजायचा आहे आपल्याला हा कांदा. हा कांदा इतपतच भाजायचा आहे आपल्याला, याला फक्त असा गुलाबी रंग आणायचा आहे, एकदम असा डार्क ब्राऊन वगैरे असं काही करायचं नाही. याला फक्त आपल्याला एक गुलाबी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजता भाजता बघा आपले टोमॅटो पण होत आलेले आहेत, त्याच्याकडे पण बघायचं आहे. हे बघा त्याचे सालं असे निघालेत, म्हणजे आपले टोमॅटो छान बॉईल करून झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे टोमॅटो थंड करायला ठेवूया. इथे बघा आपला कांदा पण छान गुलाबी रंग येत चाललाय, त्याला तो पण मस्त भाजत येतोय. आता आपल्याला याच्यात लसूण आणि ते आलं घालायचं आहे. हे बघा इथे पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी, त्या पण आपल्याला याच्यात घालायचे आहे. आणि एक इंच आल्याचा तुकडा कापून घेतला आहे, हे पण आपल्याला छान कांद्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं कांदा, आलं, लसूण छान मस्त भाजून झालं आहे. आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे भाजायचं नाही आहे. गॅस बंद करून कांदाचा जो मसाला आहे तो थंड करायला घ्यायचा. आणि इकडे लगेच बघा मी पाच सहा काजू भिजत घातले होते, ते मिक्सरला वाटून घेते. त्याच्यामध्ये छान थोडंसं पाणी घालून त्याची अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला आणि ती साईडला करते, साईडला ठेवून द्यायची. आता हे जे टोमॅटो आपण बॉईल केले होते त्याची अशी बघा सालं काढून घ्यायची. हे बॉईल केल्यामुळे बघा याची सालं लगेच निघून येतात. याची सगळ्यांची सालं काढून आणि आपल्याला ह्याची पण मस्त बारीक मिक्सरला प्युरे करून घ्यायची आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. इथे बघा आपले सालं काढून झालेत. आता याला मी थोडंसं कट करून याचे बारीक तुकडे करून आणि नंतर याला मिक्सरला वाटून घेणार आहे. हे बघा झाले आपले कापून सगळे टोमॅटो. आता याची प्युरी करून घ्यायची आपल्याला, याची स्मूथ पेस्ट करायची आहे. आता ती साईडला करूया.
आता याच्यामध्ये जर एखादा मोठा तुकडा राहिला असेल टोमॅटोचा तर तो काढून घ्यायचा आणि आता आपण कांद्याची पेस्ट करणार आहे ना, तर त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं आणि त्याच्याबरोबर याचं पण वाटण करून घ्यायचं. हे बघा, याच्यात एक दोन तुकडे राहिले होते तर मी ते काढून घेतले. आता त्याच्यामध्येच कांदा टाकते आणि कांद्याची, लसणाची आणि आल्याची हे सगळं एकत्र आपल्याला छान याची पण स्मूथ पेस्ट करायची आहे. हे पहिलं पाणी न घालताच याचं वाटण करायचं. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, पण याची स्मूथ पेस्ट करायची. इकडे बघा कढई ठेवलेली आहे, त्यात मोठे दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला पनीर, आता मी पनीरचे असे बघा तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे पनीर आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. पनीर फ्राय करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तेल छान कडकडीत तापलेलं पाहिजे, म्हणजे पनीर व्यवस्थित फ्राय होतं. जर ते तेल व्यवस्थित तापलेलं नसेल तर पनीर चिपकण्याची शक्यता असते, ते तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तेल व्यवस्थित तापल्यानंतरच पनीर त्याच्यात घालायचे तेलामध्ये आणि छान फ्राय करून घ्यायचे. इथे बघा आपले पनीर ऑलमोस्ट फ्राय कर होत आलेले आहे. आता हे छान फ्राय झालं, हे आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा इथे मी सगळं पनीर काढून घेतलेलं आहे. आता ह्या राहिलेल्या तेलामध्येच आपल्याला बघा इथे एक शिमला मिर्च मी असे त्याचे चौकोनी तुकडे करून घेतलेत, हे पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे शिमला मिर्च पण फ्राय करताना आपल्याला गॅस कमी नाही करायचा, गॅस फुलच ठेवायचा आहे. पनीर तळताना पण आणि शिमला मिर्च तळताना पण. ही शिमला मिर्च छान फ्राय करून घ्यायची आपल्याला. ही जास्त खूप वेळ नाही फ्राय करायची, एक साधारण एक दीड मिनटं फ्राय करायची आणि काढून घ्यायची, म्हणजे त्याचा क्रिस्पीनेस तसंच राहिला पाहिजे, त्याचा कलर बदलायला नको आहे आपल्याला, ते जसंच्या तसं हवं आहे. इथे बघा मी सगळ्यात आधी आपली कांद्याची जी पेस्ट होती ती टाकून घेते, ती आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. याला मस्त असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान फ्राय करायचा आहे, तेव्हाच आपली भाजीला चव छान उतरेल. इथे बघा आपला कांदा परतून झाला आहे. आता त्याच्यामध्ये मी आपलं टोमॅटोची जी पेस्ट तयार करून घेतली होती आपण ती ॲड करतोय आणि आता हे दोन्ही पण आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. आता इथे बघा आपला मसाला छान परतून झाला आहे. आता हा मसाला मी थोडासा कढईच्या एका बाजूला सरकवून घेते आणि तिथे थोडंसं एक चमचा तेल टाकणार आहे, म्हणजे आपले जे मसाले सुके मसाले ते पण व्यवस्थित फ्राय होतील, त्याच्यासाठी ही ट्रिक. तर इथे बघा मी अर्धा चमचा हळद घातली, दोन चमचे लाल तिखट घातले, आणि एक मोठा चमचा किचन किंग मसाला घातला आहे. ह्याच्यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादा चमचा धनिया पावडरचा पण ॲड करू शकता. बघा मी ते मसाले सुके मसाले जिकडे तेल उठलं होतं तिकडेच पहिलं छान व्यवस्थित थोडंसं फ्राय करून घेतलं आणि नंतर तेच मसाल्यामध्ये मिक्स केलं. आता हे मसाल्यात मिक्स केल्यानंतर आपल्याला छान परतायचं आहे. हे व्यवस्थित परतलं गेलं तर मसाल्याला छान कलर येतो, आपल्या भाजीचा रंग खूप सुंदर येतो आणि भाजी चवीलाही खूप छान होते. आता इथे बघा मी थोडंसं मसाला व्यवस्थित परतण्यासाठी किंवा मसाला पटकन शिजावा म्हणून मी थोडंसं मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि जे मसाला आपण त्या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतला होता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणी पण टाकलं आहे. थोडं थोडं पाणी करून अशी ग्रेव्ही जर तुम्ही ती व्यवस्थित परतून घेतली ना तर भाजी छान होते आणि मसाल्याला कलर खूप छान येतो. पाणी ओतल्यामुळे आपला मसालाही जळत नाही आणि भाजीला कलर पण छान येतो. आता याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला शि शिजवून घ्यायचं आहे. इथे झाकण ठेवले मी, बघा झाकण ठेवून आणि याला छान अशी उकळी आले. आता परत एकदा याला मिक्स करून घेऊया आणि आपण जी काजूची पेस्ट तयार करून घेतली होती ती बघा मी आता इथे ॲड करते. मसाला आपला छान शिजला आहे बघा, साईडने तेल सुटलं आहे, त्याच्यानंतरच मी ती काजूची पेस्ट ॲड केलेली आहे आणि छान आपल्याला मिक्स करून आणि आता ही काजूच्या पेस्टसोबत हा मसाला परत एकदा छान शिजवून घ्यायचा आहे. अजून याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. काजूची पेस्ट टाकल्यानंतर भाजीला जेव्हा परत व्यवस्थित उकळी अशी फुटायला लागेल तेव्हा परत आता पाणी टाकायचं आहे आपल्याला. म्हणजे आपल्याला भाजी जेवढी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याच्यानुसारच पाणी टाकायचं आहे आणि छान मिक्स करून परत याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी पातळ हवी असेल तितकं पाणी टाका, पण शक्यतो जास्त पाणी टाकू नका. ही भाजी घट्टच थोडी असली की तेव्हाच छान लागते, कारण हॉटेलमध्ये आपल्याला कशी घट्ट घट्ट ग्रेव्हीवाली भाजी देतात की नाही, बस त्याच्यासाठी जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि छान आता याला उकळी येऊन द्यायची आहे. इथे बघा मी परत मीठ घातलं आहे, कारण आपण पहिलं फक्त मसाल्यासाठी घातलं होतं, आता पाणी ॲड केल्यामुळे मी अजून मीठ घातलं आहे चवीपुरतं. छान झाकण ठेवून आपल्याला मस्त याला उकळी येईपर्यंत किंवा साईडने तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला किंवा आपली ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. हे बघा छान त्याला उकळी आले, साईडने तेल सुटले, म्हणजे आपला मसाला छान व्यवस्थित शिजला गेला आहे. आता हा आपला मसाला छान शिजला गेला आहे, मस्त साईडने तेल सुटले, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये सिक्रेट एक अर्धा कप दूध घालायचं, पण त्याच्या आधी गॅस बंद करायचा, दोन मिनटं आधी गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर दोन मिनटानंतर दूध टाकायचं, हे मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर मग गॅस चालू करायचा आणि परत याला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत आणि उकळी येईपर्यंत मस्त शिजवून घ्यायचं आहे. हे बघा उकळी आली छान भाजीला आणि साईडने तेल बघू शकता सुटलं आहे कसं मस्त, म्हणजे भाजी व्यवस्थित आपली झालेली आहे. आपला हा मसाला खूप छान तयार झाला आहे. आता त्याच्यामध्ये पनीर आणि आपण जे शिमला मिर्च फ्राय करून ठेवलं होतं ते घालायचे आणि एक मिनिटभर फक्त याला शिजवून घ्यायचे आणि गॅस बंद करून आपली पनीर मसाला तयार आहे.
आहा हा हा हा, काय दिसतंय. आणि तुम्ही चव चाखाल ना तर काय म्हणाल, लय भारी. बघा इथे सर्व करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि रेसिपी नक्की ट्राय करा. हवं तर लाईक करायला आणि शेअर करायला, सबस्क्राईब करायला, रेसिपी ट्राय करा. आवडली तर करा, नाही आवडली तर नका करू. इथे बघा थोडीशी मी घरातलीच आपली साय दुधाची ती घेतली आहे, मिक्स करून अशी चम्मचने, आणि मग वरतून त्याला थोडंसं असं टाकलं आहे डेकोरेशनसाठी मला, कारण फोटो काढायचा आहे. पण फोटो नाही काढायचा तरी पण ही साई थोडीशी नंतर भाजी शिजल्यानंतर थोडीशी चमच्याने भाजीत कढईत जरी टाकली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि तयार आहे आपला पनीर मसाला. अगदी हॉटेलसारखा दिसतोय की नाही? काय म्हणताय मग, ट्राय कराल ना रेसिपी? नक्की करावं एकदा. चला भेटूया पुढच्या रेसिपीला. बाय बाय, धन्यवाद.